नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
मुंबईनंतर सिंधुदुर्ग जिल्हा गुजरातच्या हाती देण्याचा भाजपचा डाव असल्याची टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. गुजराती बांधवांसमेत नारायण राणे यांनी घेतलेल्या बैठकीनंतर आमदार वैभव नाईक यांनी माध्यमांशी संवाद साधलाय. राजकारणासाठी भाजप पक्ष आणि नारायण राणे गुजराती लोकांना जिल्ह्याच्या राजकारणात आणून स्थानिक कोकणी मराठी माणसाचे भविष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करीत आहेत, अशी टीका आमदार वैभव नाईक यांनी केली आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काल नारायण राणे यांनी गुजराती समाजाचा मेळावा घेतला आणि ज्याप्रमाणे मोदी शहा यांना चांगलं वाटावं म्हणून सगळेच आज भाजपचे कार्यकर्ते महाराष्ट्रातले गुजराती माणसांची पाठराखण करत आहेत. खरं तर मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचं काम गुजरात्यांनी याआधी सुद्धा केलं होतं, परंतु अनेक लोकांनी रक्ताची आहुती देऊन आज महाराष्ट्र आणि मुंबई एकत्र ठेवण्याचं काम काही वर्षापूर्वी मराठी माणसाने केलं आणि त्यामध्ये कोकणातल्या माणसं त्या आंदोलनामध्ये खूप पुढे होती संयुक्त महाराष्ट्राच्या. परंतु आता आपण बघितलं असाल की आज नारायण राणे याआधी कधी घडलं नाही ते गुजराती समाजाचे जे गुजराती समाजाचे लोक व्यवसायाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले आणि आता ते भाजपच्या माध्यमातून आपली राजकीय स्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांना ह्या नारायण राणे साथ देत आहेत. खरं तर ही आम्ही जे म्हणतोय की महाराष्ट्र गुजरातला विकून टाकण्यासाठी किंवा अनेक प्रकल्प गुजरातमध्ये कसे गेले त्याचे हे उत्तम उदाहरण म्हणजे कालची नारायण राणे आणि गुजराती समाजाची भेट आहे. याआधी सुद्धा आपण बघितलं असाल की मुंबईतले अनेक प्रकल्प, सोने मार्केट, डायमंड मार्केट, व्होक्सवॅगन कंपनीचा प्रकल्प असे अनेक प्रकल्प गुजरातला गेलेले आहेत. ज्या जैतापूरला या ठिकाणी रिफायनरी होते आणि त्या रिफायनरीमध्ये सुद्धा अनेक गुजरात्यांनी जागा घेतलेल्या आहेत आणि ह्यांचे एजंट कोण आहेत ते आता सगळ्या लोकांना माहिती आहे आणि त्यामुळेच त्यांना हा प्रकल्प निर्माण करायचा होता आणि त्यामुळे ही गुजरात्यांची लाचुगिरी काही मराठी नेते भाजपचे करतायत आणि निश्चितपणे मी आपल्या मार्फत एवढाच इशारा गुजराती समाजाला देऊ शकतो की आपण इथे आलात ते व्यवसायाच्या निमित्ताने इथे राहा आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी खरं तर शिवसेना स्थापन झालेली आहे, स्थानिक लोकांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन झाली आहे. तुम्ही जर राजकारणात आलात आणि तुम्ही जर इथल्या ह्याच्यामध्ये जर ढवळढवळ केलात तर तुमची यात आमच्या मराठी माणसाची आणि बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची आहे एवढंच तुम्ही लक्षात घ्यावं. त्याचबरोबर कालच त्यांनी नारायण राणेंनी ज्याप्रमाणे मुंबई सुरत अशी जी मेट्रो करताय, त्याचप्रमाणे मुंबई कालच राणेंनी आश्वासन दिलं की इथनं गुजरातला थेट विमान करतो म्हणून, परंतु हे विमानतळ गुजरातला थेट करण्यापेक्षा विमानतळ चालू करण्याचं काम तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये केंद्रीय मंत्री असून करू शकला नाही किंवा ते स्थिरता ठेवण्याचं काम तुम्ही करू शकला नाही. त्यामुळे गुजरातला विमानाला बाजू गुजरातच्या एवढी लाजून करण्याचं सोडून हे विमानतळ मुंबई चिपी कसं राहील कायम सुरू यासाठी तुम्ही प्रयत्न करा, याकडे तुम्ही जास्त लक्ष द्या आणि गुजराती समाजाने या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पडू नये असाच त्यांना इशारा या निमित्ताने देतो.
Siddharaj Parab, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.